सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही तुमचे अकाउंट, तुमचे बँक खाते चेक केले का? कारण की आजपासून ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण हे सुरू झालेले आहे. तर लवकर आपले बँक खाते चेक करा आणि आठवणीने comment करा हां की तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँकेत जमा झाले. ऑगस्ट हप्ता आला एवढे तीन शब्दात जरी comment केली ना तरी चालेल, पण आठवणीने comment करा. ज्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचे हप्ता आलेला आहे अशा सर्व बहिणींनी कृपया करून comment करा हां, कारण की ताई आपणास माहीत आहे ना, आम्ही किती म्हणजे महिनोन महिने आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो, रक्त आटवत असतो. त्यामुळे आम्हाला म्हणजे एवढीच अपेक्षा आहे की तुम्हाला पैसे जर आले असेल ना तर comment करा. का? कारण की बाकीच्या बहिणींना पण दिलासा मिळतो ना. तुम्हाला पैसे आले आज, बाकीच्या बहिणींना पण उद्या येतील, म्हणजे त्यांना पण जरा धीर मिळतो, म्हणून comment करा.